MSME Promotion Council of India यांच्याकडून पुणे जिल्ह्यासाठी व्हाईस चेअरपर्सनपदी कोथरूड भागातील कांचन रुपेश कुंबरे यांची निवड करण्यात आली आहे. या पदावर कार्यरत राहून सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना चालना द्यावी, तसेच उद्योग क्षेत्रामध्ये प्रगतीसाठी आणि नवीन संधी निर्माण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावे, असे प्रमाणपत्र यावेळेला त्यांना प्रदान करण्यात आले आहे. या पदाची निवड झाल्यानंतर कांचनताईंनी दिलेली ही प्रतिक्रिया.
नमस्कार, मी कांचन रुपेश कुंबरे, देवाशिष फाउंडेशन आणि कोथरूड विकास मंचची अध्यक्षा. गेले अनेक वर्ष सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं बरेच कार्यक्रम घेतले गेले, बरेच कुटुंबांशी जोडले गेले, तसेच बऱ्याच हजारो महिला ज्यांच्याशी संबंध आला, त्यांची कामाची आवड, प्रत्येक महिलेमध्ये काही ना काही स्किल असतंच. त्यांची स्किल किंवा त्यांच्या मागण्या बघून त्यांच्यासाठी प्रशिक्षण शिबिरे राबवली गेली. बऱ्याच जणींनी त्यांचे व्यवसायही छोटे छोटे सुरू केले. खरंच आनंद वाटतो की अशा महिलांना बघून मला त्यांना अजून काहीतरी मोठी उभारी द्यायची आहे. आणि आत्ता मी ज्या समाजात वावरते किंवा आत्ता फक्त कोथरूडपुरतं माझं काम आहे, परंतु माझ्या ज्या महिला भगिनी आहेत, आत्ता जी तरुण पिढी आहे, तर त्यांनाही छोटे उद्योग, मध्यम प्रकारचे उद्योग असतील तर त्याच्यासाठी खरंच खूप जण धडपड करत असतात. महिलांना असं वाटतं, अरे मी बचत गटात आहे, माझा छोटासा व्यवसाय सुरू आहे, पण ह्याला जर थोडंसं मोठं मार्केट मिळालं, मोठ्या प्रमाणात जर मी काही करू शकले तर खरंच खूप छान होईल. अशा बऱ्याच समस्या किंवा अडचणी मला सांगितल्या जातात. त्यातून मला असं वाटलं की आतापर्यंत बऱ्याच जणी, सगळ्या महिला ह्या उद्योजक असतातच खरं बघायला गेलं तर, स्वावलंबी प्रत्येक जणी, आता असं म्हणता येणार नाही की कोणी स्वावलंबी नाही, प्रत्येक महिला ही स्वावलंबीच आहे, परंतु त्यांना जर आपण थोडंसं बळ दिलं तर त्या नक्कीच अजून मोठी झेप घेऊ शकतील अशी माझी खूप खात्री आहे. आणि या गोष्टींचाच विचार करत असताना, माझं काम चालू असताना, त्यांचे बरेच छोटे मोठे माझे कार्यक्रम चालू असताना मला खूप छान संधी मिळाली. मला दिल्लीकडून सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे MSME कडून छान कामाची पावती म्हणून डिस्ट्रिक्ट लेवलला चेअरपर्सन म्हणून संधी मिळाली. आणि या कामाचा उपयोग मला माझ्या महिलांसाठी, तरुण वर्गासाठी, सर्वच बांधवांसाठी नक्कीच होईल. कारण प्रत्येकाची नीड बघता, प्रत्येकाचं नियोजन बघता, प्रत्येकाला ज्या लागणाऱ्या बेसिक गोष्टी आहेत, आपण म्हणत असतो की माझा बचत गट आहे, माझं हे आहे, पण मला त्याच्यात मोठं काहीतरी करायचंय, तर नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये माझी मदत होऊ शकते. आणि MSME हे खूप मोठ्या लेवलला आपण जाऊन त्यांना जी आर्थिक मदत असते ती करणारच आहोत. आणि माझ्याकडूनही तुम्हाला, माझ्या मैत्रिणींना, माझ्या तरुण वर्गातल्या मित्रमैत्रिणींना, सर्वच बंधूंना काही मदत लागली तर आम्ही MSME through तुमची सगळ्याच गोष्टींचं शंका निरसन करू शकतो. तर तुम्हाला काही वाटलं तर नक्की माझ्याशी संपर्क साधा. आमच्या ज्या पुढील योजना आहेत त्याही तुम्हाला कळतील. अजून एक सांगावं असं वाटतं, MSME तर्फे, सेंट्रल गव्हर्नमेंटतर्फे प्रचंड स्किल डेव्हलपमेंट्स आहेत. आपण महिलांसाठी, तरुण वर्गासाठी याचाही विचार करतोय. याच्यामध्ये आपण ड्रायव्हिंग स्कूल्स असतील, हाऊसकीपिंगचे काही स्किल डेव्हलपमेंट्स आहेत, त्याच्यातही अपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत. तर मला असं वाटतं नक्की तुम्ही या गोष्टींचा विचार करावा किंवा तुम्ही माझ्यावर खरं तर जी जबाबदारी सोपवलेली आहे, माझ्यावर जो विश्वास आहे तो खरंच मला सार्थकी लावायचा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला जर काही नक्की लागलं तर माझ्याशी संपर्क साधा. धन्यवाद.